शेतकरी मित्रांनो, काही प्रश्न असतील तर कमेंट करू शकता. आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव कुठंपर्यंत जाणार आहे ते आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून बघायचं आहे. माझं नाव अनिल आहे. तर आज आपण सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह बघत आहोत. तसं दररोजच लाईव्ह बघत असतो, पण कांदा बाजारभावमध्ये जी आवक आहे ती आवक आज परत जास्त आहे. मागच्या दोन दिवसापासून म्हणजे काल पण आवक जास्त होतं, आज पण आवक जास्त आहे. काल दोनशे पन्नास गाड्यांची आवक होती, आज दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. आवक भरपूर आहे. तर तुम्ही हा जो कांदा आता माझ्या समोर आणि माझ्या हातामधला जो कांदा बघत आहात हा लिलाव झालेला आहे. हा गरवा कांदा आहे. तर या कांद्याचा जो बाजारभाव गेलेला आहे सव्वा सतराशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. तर सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. अजून ग्रुपमध्ये आलं नाही आहे, मी इथं व्यापाऱ्यांना विचारलोय, तर कन्फर्म करा, मला कमेंट करा. व्हिडिओला आल्या आल्या लाईक करून घ्या. जे नवीन असतील ते यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण दररोज लाईव्ह बाजारभाव, आवक, गोलटा गोलटी, एक नंबर कांदा, सरासरी बाजारभाव आणि चिंगळी कांदा, खराब कांदा काय बाजारभाव जातो याची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून भेटत असतो. राजेश बरोबर आहे, दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. काल किती गाड्या होत्या राजेश किंवा माऊली लवकर सांगा, काल किती गाड्या होत्या? काल अपडेट आलं नव्हतं. दोनशे पन्नास गाड्यांची आवक काहीतरी होती आणि आज परत तीस गाड्या वाढ होऊन भेट दिसत आहेत. दोनशे ऐंशी गाड्यांची आज आवक आहे. आणि हा जो कांदा माझ्या हातामध्ये आहे हा सव्वा सतराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. वीस ते पंचवीस मिनिटं लिलाव सुरू झालेला आहे. राजेश बरोबर आहे. बरं, माझा आवाज व्यवस्थित येतोय का आणि व्हिडिओची जी तुम्हाला क्वालिटी आहे, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का तेवढं सांगा. कदम यांच्या लिलावाकडे जाऊया, संजय पाटील यांच्या लिलावाकडे जाऊया. आज बाजारभावाची परिस्थिती काय आहे ते आपण पुढच्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जाणून घेऊया. दोन हजारच्या पुढे बाजारभाव जातोय का नाही याची माहिती आपल्याला घ्यायचं आहे. पण इथं लिलाव झालेला आहे. इथं सव्वा सतराशे रुपये हा कांदा गेलेला आहे आणि याच लाईनमध्ये गरवा कांदा आहे तर हा चौदाशे, सव्वा चौदाशे, साडे चौदाशे आणि साडे पंधराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का मला कमेंट करा. या लाईनमधले कांदे कांदे पण तशा मोठे आहेत, सुपर कांदे आहेत. राजेश बघू पंधरा वीस मिनिटांमध्ये कळेल. राजेंद्र धन्यवाद, आवाज येतोय पण व्हिडिओची जी क्वालिटी आहे, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. विजय दिसत नाही, जावं लागेल मग पलीकडे, इकडं तिकडं जावं लागेल. दोन मिनिटं थांबा, बघूया. इथं गोल्टी कांदा आहे, चारशे साडेचारशे जातोय गोल्टी कांदा. ओके, पाचशे रुपये गेलेला आहे गोल्टी कांदा. जरा साईज मोठा आहे, तो बघूया काय जातोय.
गोल्टीपेक्षा मोठा कांदा होता, नऊशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आणि गोल्टी कांदा पाचशे रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. कदम यांच्या लिलावाकडे आपण जाऊया, बघूया तिकडचा बाजारभाव. पाच चार पाच आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव आज आपण बघूया काय बाजारभाव जातोय. संजय पाटील यांचा लिलाव थोड्या वेळानं सुरू होईलच, त्यानंतर ना आपण प्रयत्न करूया खलिफा यांच्याकडे जाण्याचा. एरंडी यांचा लिलाव झालेला आहे मगाशी, म्हणजे चालू आहे, मगाशी मी तिथेच होतो. ओके, कदम यांचा इथं चालू आहे, बघूया काय काय भाव जातोय. चालू करून पाच मिनिटं झाली, किती जाता बघा. बरं, दत्ता यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? आवक दोनशे ऐंशी गाड्याची आहे. कदम यांचा लिलाव आपण बघत आहोत. बरं, व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाहीये का? बरं, व्हिडिओला लाईक करून घ्या. बरं, सिंगल पत्ती कांदा आहे, पत्ती निघत आहे, एक हजार पंचवीस रुपये असा भाव जातोय. अ, युवराज यांचा कमेंट आहे, जास्तीत जास्त बाजारभाव आज काय आहे? युवराज थोडा थांबा, पुढच्या दहा पंधरा मिनिटामध्ये कळेल. बहुतेक आज बाजारभाव हे थोडंफार कमी असेल, कारण दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे, आवक भरपूर आहे. तरी पण सतराशे सव्वा सतराशे रुपयेपर्यंत आपण मार्केट बघितलेलं आहे. म्हणजे मगाशीचा कांदा जो मी सुरुवातीला हातात घेऊन दाखवलेला आहे तो कांदा सव्वा सतराशे रुपयेपर्यंत गेलेला होता. काळे यांचा लिलाव चालू आहे पलीकडं, काळे यांचा लिलाव बघूया.
चिंगळी कांदा मिक्स आहे, बघूया काय जातोय.
चार पंच्याहत्तर. हाँ, चार सौ पंच्याहत्तर रुपये.
चिंगळी कांदा आहे, मिक्स आहे, चारशे पंच्याहत्तर रुपये बाजारभाव जातोय. आवाज येतोय का सांगा, कमेंट करा. काळे यांचा लिलाव आपण बघत आहोत.
चार सौ ए साढ़े चार करो.
ओके, साडेचारशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे.
ए अपने भी दिना आएंगे.
चिंगळी मिक्स है ना.
हाँ, पाच सौ रुपये.
ओके, आवरेज गोल्टी आहे, कलर कमी आहे कांद्याची आणि चिंगळी आणि गोल्टा गोल्टी मिक्स आहे. बघूया पुढचा लिलाव बघूया.
बोला हजार ग्यारह बारह सव्वा बारह साढ़े बारह पौने तेरह तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह पौने चौदह तेरह सौ पंच्याहत्तर तेरह सौ पंच्याहत्तर रुपये. कडक माल आहे. तेरह सौ पंच्याहत्तर रुपये तेरह सौ.
माल तर वाळलेला दिसतोय, चांगला वाळलेला कडक माल आहे. तेराशे पंच्याहत्तर रुपये बाजारभाव जातोय.
ये अन्ना ये अन्ना बारह सौ रुपये पकड़. हाँ बोलो बारह सौ रुपये बारह सौ रुपये बारह सौ रुपये बारह सौ रुपये बारह सौ बारह सौ बारह सौ सव्वा बारह साढ़े बारह पौने तेरह तेरह सौ तेरह सौ
ओके, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही कांद्याची निवड व्यवस्थित नाही आहे, लहान मोठे कांदे मिक्स आहेत. तर पंचवीस ते तीस रुपये, पन्नास रुपये असा बाजारभाव खालीवर होतोय. चौदाशे रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
रुपये चौदा सौ चौदाशे रुपये धन्य चौदाशे रुपये चौदा दादा चौदाशे रुपये चिठी करा.
चौदाशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे आणि त्याच्यापेक्षा जरा साईजनी लहान आहे. बघूया हा कसा जातोय.
एक हजार पंचवीस पन्नास ए वाई दाग्या एक हजार पन्नास रुपये ग्यारह सौ रुपये ग्यारह सौ रुपये चिठी.
मध्यम कांदा होता, अकराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. मध्यम कांदा होता. आवाज व्यवस्थित येतोय ना? तर आज सोलापूर मार्केटमध्ये दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. हायेस्ट बाजारभाव काय जाणार आहे पुढच्या दहा मिनिटामध्ये कळेलच.
पन्नास पन्नास एक हजार पन्नास एक हजार पन्नास एक हजार पन्नास ग्यारह ग्यारह एक हजार पन्नास
अविनाश बद्री पाटील, युवराज हरी, दोन मिनिटं थांबा बॉस.
एक हजार पन्नास रुपये. कोण आहे मालक? मालक कोण आहे? एक हजार पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये एस टी.
कांद्याची साईज मोठी होती पण त्या कांद्यामध्ये काजळी आलेली होती. एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे.
आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, सव्वा आठ सौ रुपये.
तर बघूया पुढचा कांदा साईजने मोठा आहे, कसा जातोय काय जातोय बघूया. मगाशी तो कांद्याला काळपट पडलेला कांदा होता, काजळी आलेली होती म्हणून एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. काळे यांचा लिलाव चालू आहे.
पंच्याहत्तर, नऊ सौ, नऊ सौ, नऊ सौ पच्चीस, नौ सौ तीस, नौ सौ तीस, नऊ सौ चालीस, नऊ सौ पचास, नऊ सौ पचास, नौ सौ पचास, नौ सौ पचास, नऊ सौ पचास रुपये, साठ रुपये, नऊ सौ साठ, नऊ सौ साठ.
ओ दासू, दासू, ओ एनके, ओ साई, ओ साई, ओ साई.
कोण आहे मालक? नऊशे साठ रुपये, नऊ साठ रुपये रोख करा.
हाँ, ये बोलो quality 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 quality.
बोलो आठ सौ, नऊ सौ, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस, पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, ग्यारह, हाँ जाने ग्यारह सौ,
हाँ, दासू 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 दासू. ओ दासू.
हाँ ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, हाँ ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह सौ रुपये. वो तजमल चिल्लरों के लिए पीछे सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, बड़ा माल, साढ़े ग्यारह सौ रुपये, साढ़े ग्यारह सौ रुपये. ए बोल जरा.
अरे बराबर.
हाँ ग्यारह सौ साठ, ग्यारह सौ साठ रुपये.
हाँ, एनके. ओ दासू. ओ पाटील.
काजळी आलेला कांदा आहे, काळपट कांदा पडत आहे आणि भिजलेला कांदा दिसतोय. सव्वा अकराशे साडे अकराशे रुपये बाजारभाव चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, काजळे आलेला जो कांदा आहे त्या कांद्याला बाजारभाव हे आपल्याला कमी दिसून येत आहे, दोनशे ते तीनशे रुपये. आणि जी पत्ती निघत आहे अशा कांद्यांना बाजारभाव कमी दिसत आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तसे कांदे निवड करून बाजूला करून घ्या, त्या कांद्याला बाजारभाव खूप कमी आहे.
पाच सौ, छह सौ, छह सौ, आठ सौ, नौ सौ, हजार, एक हजार, एक हजार लिखो ये सर. हॅलो, आठ सौ, नौ सौ रुपये,
ओके, संजय पाटील यांचा लिलाव चालू झालेला आहे. बघूया इथला बाजारभाव काय जातोय. पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत आरामात जाण्याची शक्यता आहे, कारण कांदा तसा आहे, माल तसा आहे.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पचास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ, ग्यारह सौ झाली का?
जरा कॅमेरा पुसून घेतो.
बोलो एक हजार ग्यारह बारह सौ रुपये, बारह सौ रुपये आएगा. बोला मालक. हाँ, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ, चौदह सौ, चौदह सौ रुपये. कोणा मला देऊ का भास का? चौदह सौ रुपये, चौदह सौ लिख रहे. अरे हाँ, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह. बोला मालक. पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह सौ रुपये, सोलह सौ, सव्वा सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह, सत्रह, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये, हर सतराशे रुपये, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, साडे सतरा, भास्कर अठराशे रुपये, भास्कर अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, भास्कर अठराशे, अठराशे, अठराशे तिकडे.
तर बघू शकता तुम्ही, हायेस्ट कांदा अठराशे रुपये बघण्यात आलेला आहे. संजय पाटील यांच्या लिलावामधला हा कांदा आहे. तुमचा आहे कांदा? कोणता वाहन आहे? बियाणं कोणतं?
बारा, साडेबारा, तेरा, तेरा तेरा सौ रुपये, तेरा सौ, तेरा तेरा, सव्वा तेरा, अरे सव्वा तेरा सौ रुपये, सव्वा तेरा सौ रुपये.
पुन्हा फुरसुंगी आहे ना? तुमचाच आहे ना ते? हा, जरा नाव सांगा आणि फक्त बियाणं सांगा, कसा गेला कांदा सांगा. तर शेतकरी मित्रांनो, इथं संजय पाटील यांचा लिलाव झालेला आहे. आता इथं शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया कसा बाजारभाव गेलेला आहे. काय भाव गेला आता तो? अठराशे. एक नंबर आहे ना? ते बियाणं कोणतं होतं, वाण सांगा. त्याला टिकव टिकवायला तुम्ही काय प्रयत्न केले, म्हणजे काय वापरलेलं आहे?
अजून काय मध्ये नाही जाळी फिळीत काय नाही.
रानातच ठेवलं होतं. हा हा. तर शेतकरी मित्रांनो, संजय पाटील यांच्या लिलावामध्ये कांदा गेलेला आहे. अठराशे रुपये प्रति क्विंटल कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे. आता शेतकरी सोबत आपण चर्चा केलेला आहे. पुन्हा फुरसंगी असा हा कांदा आहे. पुन्हा फुरसंगी त्यांनी कांदा साठवून ठेवलेला आहे, शेतामध्ये ठेवलं होतं असं आता आपण बघितलेलं आहे. तर हायेस्ट कांदा बाजारभाव आज आपल्याला अठराशे रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. पुढच्या पाच मिनिटामध्ये अजून कळेल की बाजारभाव कुठंपर्यंत आहे हायेस्ट. तर व्हिडिओ आणि कांदा व्यवस्थित दिसतोय का मला सांगा. अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. तर व्हिडिओ आणि कांदा व्यवस्थित दिसतोय का सांगा. सोमनाथ नमस्कार, बोला. चव्वेचाळीस लाईक झालेले, शंभर लाईक करून घ्या लवकर. बोला. दाखवलं दाखवलं. ओके. पांडू यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? पांडू दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. बघूया पुढचा बाजारभाव बघूया संजय पाटील यांचा लिलावामध्ये काय जातो अजून.
Okay, इथला पण अ, कांदा अठराशे रुपयाच्या जवळपास अठराशे रुपये गेलेला आहे. नमस्कार हो दादा, नमस्कार. अ, बाळासाहेब माने, नमस्कार बाळासाहेब माने. कसं आहे, जरा कांदे दाखवत होतो, त्याच्यामुळं जरा कमेंटकडं बघत नाही. कमेंटकडं बघलं तर म्हणतो सगळेजण लिलाव दाखवा, लिलाव दाखवलं तर म्हणतो कमेंट वाचत नाही. ट्रिपल फोर आवक किती आहे असा कमेंट आहे. तर आज दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. आज हायेस्ट कांदा आपण अठराशे रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. अ, पूर्ण मार्केटमध्ये कुठेतरी अजून एक एकोणीसशे रुपयेपर्यंत किंवा दोन हजार रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर अ, आज आपण अ, संजय पाटील यांच्या लिलावामध्ये अठराशे रुपयेपर्यंत कांदा बघितलेला आहे. लिलाव आता जस्ट झालेला आहे. अ, सोमनाथ यांचा कमेंट आहे, ओमराजेचा दाखवा बॉस. सोमनाथ अ, मला माहीत नाही आहे, पण त्यांचं कुठं लिलाव चालू असते माहीत नाही मला. म्हणजे दररोज मी ज्यांचा लाईव्ह बनवतो त्यांचंच माहिती आहे नाव. त्यांचं जरा मला ॲड्रेस म्हणजे किंवा काहीतरी असं एक अ, हे सांगा, क्लू सांगा. दोन नंबर, तीन नंबर गाळा, चार नंबर गाळा किंवा दुकान नंबर सांगा, काहीतरी सांगा असं, जेणेकरून मला अ, समजेल की इथं इथं त्यांचा लिलाव असेल. संकेत यांचा कमेंट आहे. चला आता जरा बाहेर जाऊया, बाहेरच्या साईडला काय बाजारभाव आहे तिकडचं बघूया. बर, जे काजळे आले कांदे आहेत आणि जे पत्ती निघत आहेत कांदे, तशा कांद्यांना बाजारभाव हे सध्याला जरा कमी आहे बरं का. आणि मगाशी अठराशे रुपये प्रति क्विंटल जो कांदा गेला होता तो पुन्हा फुरसंगी कांदा होता, साठवलेला कांदा होता. आपण त्या शेतकऱ्यांसोबत बोललेलो आहे एक दोन मिनटं, तर अ, जरा व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता. आपण अ, आता बाहेर शेडच्या बाहेर आलेला आहे, शेडच्या बाहेर बघूया इकडचे दोन तीन अ, अ, बाजार बघूया.
बर भरपूर कांदे बाहेर आउटसाईडला मोकळ्या वातावरणात उतरवलेला गेलेला आहे, पण टेन्शन घेऊ नका. हे जे सर्व कांदे आहेत एक दोन ते तीन तासामध्ये लोड होऊन जाते. पाऊस येण्याच्या अगोदर सर्व कांदे लोड होऊन आउटसाईडला जाऊ शकतात, जातात. म्हणजे लोड होऊन लिलाव झाला की लगेच लोडिंगला चालू होते आणि ट्रकमध्ये पाऊस येण्याच्या अगोदर हे सर्व कांदे आपल्या आपल्या गाडीमध्ये जाऊ शकतात. तर बघू शकता तुम्ही, खूप दिवसांनी इकडं बाहेर आउटसाईडला कांदे उतरवण्यात आलेला आहे. आज ढगाळ वातावरण तर आहे पण गरम होत आहे. सध्याला तर पाऊस नाही आहे. तीन वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत सगळं कांदे उचलले जातील, लोड होईल आणि चार साडेचार दररोजच्या प्रमाणात पावसाचा शक्यता आहे. काय बाबा चौसष्टच लाईक आहेत आज. <laughs> बर, कदम यांचा लिलाव सुरू होणार आहे या लाईनमध्ये परत. बघूया, कदम येत आहेत आता, तिकडं लांब आहे जरा, दिसतंय का बघा, झूम करून दाखवेन मी. धनराजगिरी यांचा कमेंट आहे, जुलै महिन्यात कांदा बाजारभाव काय राहील? धनराजगिरी, आजपर्यंत चार महिने झालं मी पुढच्या महिन्यातला किंवा पंधरा दिवसाचा बाजारभाव हे सांगितलेला नाही आहे, अंदाजसुद्धा सांगत नाही आहे, कारण अंदाज सांगून उगा आश्वासन खोटं खोटं बोलून काय फायदा नाही आहे. जे आहे ते आहे, लाईव्हची परिस्थिती आहे, लाईव्ह बाजारभाव त्याच्यासाठीच असते. तुम्ही चार दिवसाला बघा किंवा आठ दिवसाला बघा बाजारभाव, पण लाईव्ह बघा. हे तुम्हाला आहे ना, लाईव्ह बाजारभाव बघितल्याच्या नंतर ना तुम्हाला लक्षात येईल की कांदा बाजारभाव हे काय चालू आहेत. पण भविष्यवाणी करता येत नाही आणि ते तसं चुकीचं प्रेडिक्शन करणं चुकीचं आहे. आणि राहिली गोष्ट नाफेड खरेदीची, तर नाफेड खरेदी कांदा हे अजून डिक्लेअर केलेलं नाही आहे, काय माहीत नाही आहे. पंधरा ते वीस दिवस अजून लांबवण्याचा प्रयत्न आहे. सतीश यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? दोनशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. सतीश बॉस, लवकर लाईक करून घ्या, शेअर करा आपल्या ग्रुपमध्ये, यूट्यूबचा आपल्या चॅनलचा लिंक शेअर करा. कारभारी साळुंके यांचा कमेंट आहे, सरासरी बाजारभाव चौदाशे, साडे चौदाशे, पंधराशे रुपयेपर्यंत आहे. एक नंबर बाजारभाव सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, साडेसतरा, अठरा, एकोणीस, वीस, एक वीस तर गेलेलं नाही आहे, पण अठरा साडे अठरापर्यंत आहे एक नंबर बाजारभाव. आणि क्वचित एक दोन वक्कल एकोणीसशे, साडे एकोणीसशे, दोन हजार रुपयेपर्यंत आहे. तर कदम यांचा लिलाव होईल आता इकडं, बघूया.
एक्क्याऐंशी लाईक केलेले आहेत, शंभर लाईक पर्यंत घेऊन चला बॉस.
आओ ना चौक में एकदम टॉप माल है, आओ इधर.
ओके, इकडचा बघूया काय भाव जातोय. चांगला कांदा दिसतोय.
हाँ, ऐसे मारना रे. एसी करे, एजेसी कर.
विनय कुमार झा यांचा कमेंट आहे, आज आवक जास्त आहे का? कालच्यापेक्षा जास्त आहे, तीस गाड्या जास्त आहे, दोनशे ऐंशी गाड्या आहेत.
ऐसी एक छह सौ.
पुन्हा फुरसुंगी कांदा दिसतोय, बघूया काय जातोय. पण अ, काळपट कांदे पडलेले आहेत. चला ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो आता आपण अ, व्हिडिओला थांबूया. अ, जवळपास पंचवीस मिनिटं. बरं विजय, मी इथं बाहेर आहे आउटसाईडला, तीन नंबर चार नंबर गाळ्याच्या समोर.